इथे थोडंसं कोथिंबीर टाकू याच्यावर आणि मिक्स करून घेऊ. सगळ्यात पहिले इथे मी एक पॅन घेतला आहे, यात पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि यात आपण आता हे एक बाउल मी सोयाबीन घेतलेलं आहे. यात साधारण दोन ते तीन मिनटं आपण चांगल्यापैकी उकळून घेऊया सोयाबीनला. थोडंसं मीठ टाकूया, अगदी अर्धा ते एक चमचा मीठ टाकणार मी आणि याला चांगल्यापैकी एकत्र करून उकळू देऊ. इथे दोन ते तीन मिनटं झाले आहे याला शिजवून. बघा चांगले फुलून गेले आहेत आणि सॉफ्ट झाले आहे अगदी. आता मी इथे गॅसची फ्लेम बंद करणार आणि याला थोडं थंड व्हायला ठेवून देऊ आपण. आता हे लवकर थंड व्हायसाठी यातले हे जे पाणी आहे हे पूर्णतः फेकून देते मी. गरम पाणी पूर्ण फेकलं आहे. आता यात मी थंड पाणी टाकते म्हणजे सोयाबीन लवकर थंड होणार. सोयाबीन थंड झाले आहे पूर्ण. आता इथे एक दुसरा बाउल घेणार आणि त्यामधले सोयाबीन हाताने थोडं थोडं दाबत यातनं पाणी काढून आपण यात टाकून देऊया. हलक्या हाताने दाबायचं आहे. इथे आपण आता अर्धा चमचा टाकूया मीठ, वन फोर स्पून टाकूया ब्लॅक पेपर पावडर, काळे मिरी पावडर, अर्धा चमचा टाकणार मी अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमचा टाकणार इथे काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि या सगळ्यांना पहिले आपण चांगल्याने एकत्र करून घेऊया हाताने. काश्मीरी लाल मिरची पावडर नसणार तुमच्याकडे तर तुम्ही रेड चिली सॉस पण टाकू शकता. चांगलं एकत्र केलं याला.
आता इथे थोडं थोडं करत आपण कॉर्नफ्लॉवर टाकूया. थोडंसं हातावर घेणार पहिले आणि याला मिक्स करून घेऊया पहिले. चांगली कोटिंग झाली पाहिजे आपल्या कॉर्नफ्लॉवरची. कॉर्नफ्लॉवरनीच हा क्रिस्पी होणार आहे. झालेला आहे, पूर्ण व्यवस्थित कोट झालेला आहे. साधारण दहा मिनिटाकरता आपण याला आता असंच मॅरिनेट करून ठेवूया, जेणेकरून सोयाबीनच्या आतपर्यंत याचा जो तिखटपणा आहे, जो टेस्ट आहे तो येणार. आता आपण यात एक एक करून आपले सोयाबीन टाकूया. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. त्यात आपण हे आपले सोयाबीन टाकू सगळे. आता इथे गॅसची फ्लेम मी हाय करत आहे आणि हाय फ्लेमवर आपण याला तळून घेऊया. कॉर्नफ्लॉवरची कोटिंग व्यवस्थित झाली आहे, त्यामुळे हे बरोबर आहे बघा कोट झाले आहे. जर का तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसणार तर तुम्ही ह्या जागी मैद्याचा वापर करू शकता. हळूहळूवार हाताने आपण याला पलटून घेऊया. तीन ते चार मिनटं झाले आहे याला फ्राय होऊन. आपली कोटिंग पण चांगली फ्राय झालेली आहे बघा. आता याला मी काढून घेणार.
इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत, जशी पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची आणि हिरवी, थोड्याशा मिरच्या, कांदा, बारीक चॉप केलेलं लसण आहे आणि अद्रक. एक बाउल घेतला आहे, त्यात थोडंसं पाणी आपण घेऊ आणि यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकणार. साधारण दीड ते दोन चमचे इथे कॉर्नफ्लॉवर ॲड ॲड करणार आणि याला हळूवार हाताने मिक्स करूया. जर का डायरेक्ट आपण कॉर्नफ्लॉवर टाकलं तर त्याच्या गुठळ्या जमतात, त्यामुळे पहिले एका वाटीमध्ये असं पाणी घेऊन मिक्स करून घ्या, म्हणजे यात गुठळ्या वगैरे जमणार नाही. आता इथे एक पॅन ठेवला आहे मी, त्याला थोडंसं गरम होऊ देऊ आणि त्यात आपण थोडं टाकूया सगळ्यात पहिले तेल. तेल जसं गरम झालं त्यात सगळ्यात पहिले आपण यामध्ये ॲड करूया लसणला आणि अद्रक पण. आता आपण यामध्ये टाकूया कांदे, मिरची. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपण याला फक्त एक ते दोन मिनटाकरता फ्राय करून घेऊ. आता मी यात आपले बाकी सगळे टाकले जे शिमला मिरची ते टाकणार आहे, त्याला सुद्धा मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा टाकूया काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आता लो केली आहेत मी. ते दोन चमचे टाकूया आपण डार्क सोया सॉसला, दोन चमचे टोमॅटो सॉस, इथे जे आपण कॉर्नफ्लॉवरचं केलं होतं मिश्रण ते टाकूया. गॅसची फ्लेम हाय करून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊया चांगल्याने. एक चमच टाकते इथे व्हिनेगर. आता इथे आपले सगळे manchurian टाकून घेऊ आपण आणि याला मिक्स करून घेऊया. यात तुम्हाला जर का अजून ग्रेव्ही हवी असेल थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता. साधारण अर्धा बाउल तुम्ही अजून पाणी टाका याच्यामध्ये. इथे थोडंसं कोथिंबीर टाकू याच्यावर आणि मिक्स करून घेऊ.